हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. आणि चहा पाणी झाले का नाही सांगा. गुड मॉर्निंग. आमची चाय पाणी झालेली आहे. म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काढू आपण, बरेच दिवस झाले व्हिडिओ काढला नाही. तर तिकडे बघा दादू बसलाय आणि ही इकडं प्रज्ञा काय करते ग?
हाय, टीव्ही बघायले.
टी व्ही बघायला लागली. प्रज्ञा बघते टी व्ही. आणि माझी किती दोन दिवस झालं दाढ दुखायला लागली. बघा ना दाढ कसं गाल सुजलाय, आतमधून पण दाढीला सुजन आली. दाढी ते दाढ सुजली त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काढला नाही.
काय
ए, ही सेम बाय वाली साडी पप्पा, सेम टू सेम बायकडे अशी साडी.
तर यूट्यूब फॅमिली, आपला अजून स्वयंपाक काही झालेला नाही आहे आणि आज आम्हा आम्ही खूप उशिरा उठलो आज रविवार असल्यामुळं. बघा इकडं बसलेत प्रज्ञाचे पप्पा, बघू आता ते काय बोलतेत. काय हो, जेवण आणता का बाहेरून?
बरी का दाढ दुखायची?
नाही ना, हे बघा ना किती गाल सुजलाय. दोन दिवस झाले लगातार दाढ दुखायला लागले. मी त्याच्यामध्ये काय केलं, थोडासा झेंडूबाम कापसाला लावून लावला ना तर अजूनच दाढ सुजली वाटतं, आतमधून गाल पण सुजलाय. हे बघा इकडे बसलेत प्रज्ञाचे पप्पा.
हे इकडं आहे मी, इकडं अर्चनाची सुजली होती जाम दाढ. अर्चनाची दाढ दुखती कालपासून परेशान आहे ती, तिचा दात खूप दुखत आहे.
दोन दिवस झालेत खरंच बहिणीनो भावांनो दाढ दुखली ना.
पण तिनं आज झेंडूबाम टाकला त्याच्यामध्ये. आता बघू झेंडूबामला राहिली का नाही मला माहिती नाही, तिलाच माहिती बाबा राहिली का नाही तर.
नाही राहिले झेंडूबामनी दाढ राहिली नाही, सुजली आतमधून गाल पण सुजला या साईडचं बघा.
मग पहिलं आपल्याला असं होतं.
हा तर हे बघू शकता तिथं एक गाल सुजलेला दिसतो अजून पण.
हे हे बघा इकडे.
हा इकडं प्रज्ञा आहे, तिकडं आमचा दादू आहे, इकडं मी, इकडं अर्चना.
चला पटापट आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा,
आणि पटापट व्हिडिओला जरा सपोर्ट करा, म्हणजे पैसे येते ना अर्चना दाढ नीट होईल.
पैसे तरी जा, पैसे तर यायलाच पाहिजे.
हिचा आमचे व्हिडिओच नाहीत राव, काय सांगावं, काय झालंय काही कळतच नाही, काय मागं लागलंय, दुख नुसतं दवाखान्या पाठीमागं लागलाय, काही कळतच नाही काय मागं चाललंय आमच्या साडेसाती काय लागली तर. कारण की बरेच परेशानीमध्ये येत आम्ही. आता व्हिडिओ कसं झालं माहिती आहे का, हे एक आता याच्यावर नाही व्हिडिओ टाकला तर हसतील आणि हे बंद पण करायला नाही जमत. आपण एवढी मेहनत केली याच्यावर, एक वर्ष आपण याच्यावर काम करत आहोत आणि थोड्यासाठी कशाला बंद करायचं, पण आम्ही हे चालूच ठेवलेलं आहे. बघू थोडा दिवस अजून चालू ठेवू याला.
सपोर्ट करा तुम्ही सगळेजण, नक्कीच आपलं पण पेमेंट होईल लवकरात लवकर. सपोर्ट करा सगळ्यांनी.
पेमेंटचं तर नाही पण
आणि नाही नाही बरेच यूट्यूब फॅमिली आम्हाला विचारतात की ताई तुम्हाला पेमेंट भेटलं का नाही भेटलं, तर तुम्ही सगळ्यांनी जर सपोर्ट केला तर लवकरात लवकर आपल्याला कदाचित पेमेंट भेटू शकतो. नवीन कोणी असताना तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा.
अरे बाहेर चुलीला पाणी ठेवलं, धूर झाला कसा बघ.
तर बघा खूप थंडी चालू आहे आणि तुमच्या इकडे थंडी आहे का नाही <coughs> नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर खूप थंडी आहे. इथं पाणी ठेवले बघा चुलीवर, आम्ही चूल पेटवतो तर कधी पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आम्ही चूल पेटवतो. ही बघा इकडं चूल आहे, मस्त जाळ लागलेला आहे बघा. आता पाणी तापलं की घेते लगेच पटापट लेकरं आंघोळी बिंगोळी करून. आणि बघा इथं ही छत्री आपली, तिकडं त्या साईडला त्यांचं काम चालू आहे, तर त्यामुळं आपण इथं ही छत्री काढून ठेवलेली आहे पत्र्यासकट. हे बघा इकडं काम चालू आहे या लोकांचं.
वरती काम चालू आहे. आमच्या पत्र्यावर डिश बसत नव्हती ना, झाड असल्यामुळं रेंज येत नव्हती, म्हणून मग आम्ही त्यांच्या पत्र्यावर लावली होती डिश. तर आता त्यांचं काम चालू आहे म्हणून आम्ही छत्री काढून घेतलेली आहे. आणि छत्रीची सदा सध्या काही आवश्यकता नाही आहे, कारण आता ह्याची रे कोणची टी व्ही डिस्प्लेवाली टी व्ही घेतलेली आहे. हे बघा असली ही अशी टी व्ही घेतलेली आहे, त्याच्यामुळं आपण यूट्यूब चॅनल त्याच्यामध्ये नेटनी चालू शकतो. चला पटापट लाईक करा, सपोर्ट करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चला पटापट.